नमस्कार, आपलं यूट्यूब चॅनल Pushpa's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण ब्लॅक फॉरेस्ट केक कसा बनवायचा आणि सोबतच प्लम केक कसा बनवायचा त्याचीही रेसिपी मी शेअर करणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. छोट्या मोठ्या टिप्ससहित हा व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. इथे बघू शकता अडीचशे ग्रॅम होईल इतकं मी प्रीमिक्स पावडर घेतलेले आहे चॉकलेट फ्लेवरमध्ये. याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून मी बॅटर रेडी करून घेतलेलं आहे आणि एक चमचा होईल इतकं ऑइलसुद्धा टाकलेलं आहे. ऑइल टाकून नंतर सगळं बॅटर जे आहे ते मिक्स करून मी घेतलेलं आहे. या बॅटरमध्ये मी थोडेसे ड्रायफ्रूट टाकणार आहे. हे ड्रायफ्रूट्स मी रात्री सोक करून ठेवले होते. हा जो केक आहे तो आर्मी स्कूलच्या टीचरांचा आहे. त्यांनी स्पेशल ऑर्डर दिलेला आहे. त्यांना ड्रायफ्रूट्स टाकून हा केक पाहिजे होता, तोही ब्लॅक फॉरेस्टमध्ये. इथे बघू शकता मी ड्रायफ्रूट्स सगळे मिक्स केलेले आहेत. आणि आता आपण इथे सहा इंचाचा टीन घ्यायचा आहे. त्याला मी बटर पेपर वगैरे लावून सगळं छान असं सेट केलेलं आहे. आणि आता आपण याच्यामध्ये हे बॅटर टाकायचं आहे. आणि याच्यासोबत प्लम केक जो आहे तोही नॉर्मल मुलांसाठी खायला कसा बनवायचा तोही मी इथे सांगणार आहे. जे प्लम केक असतात त्याच्यामध्ये स्पेशल मसाले टाकून बनवले जातात. मुलांना कधीकधी मसाल्यांची टेस्ट आहे ती आवडत नाही, म्हणून असा तुम्ही घरी खाण्यासाठी एकदम साध्या पद्धतीने हा प्लम केक बनवू शकता. हे बॅटर मी दोन्ही टीनमध्ये टाकून घेतलेलं आहे आणि जे एका टीनमध्ये मी सहा इंचाच्या बॅटर टाकून घेतलेला आहे त्याला वरती काहीही गार्निशिंग करायची नाही, कारण त्याला आपण क्रीम लावून पूर्ण ब्लॅक फॉरेस्टमध्ये सेट करणार आहोत. आणि हा मुलांसाठी खाण्याकरता मी बनवलेला आहे. एकदम प्लम केकसारखा दिसणारा केक आहे हा. आणि मेन म्हणजे आपण आज हे दोन्ही केक गॅसवरती कुकर आणि पातेल्यामध्ये बेक करणार आहोत. बऱ्याच जणांच्या कमेंट्स असतात की आम्हाला गॅसवरती केक बेक कसा करायचा तोही सांगा, म्हणून आज दोन्ही केक मी गॅसवरतीच बनवून तुम्हाला दाखवणार आहे. इथे बघू शकता कुकरमध्ये मी सहा इंचाचा टीन ठेवून दिलेला आहे आणि पातेल्यामध्ये जो प्लम केक आहे तोही ठेवून दिलेला आहे. फक्त वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये आपले दोन्ही केक इथे बेक होणार आहेत. कुकरमध्ये केक बेक करताना कुकरचं झाकण लावायचं नाही. इथे बघू शकता फक्त वीस मिनिटांमध्ये आपला जो केक आहे तो इथे बेक झालेला आहे. आणि केक बेक करताना नेहमी लो फ्लेमवरतीच बेक करायचा आहे. आणि इथे बघू शकता स्टिक घालून मी चेक केलेला आहे, जी स्टिक आहे ती एकदम क्लीन निघलेली आहे. आणि इथे प्लम केकसुद्धा बघू शकता थोडंसं बॅटर राहिलं होतं म्हणून मी जे कप केकचं मोल्ड असतं त्यामध्ये थोडंसं टाकलं होतं.
मोल्ड आणि टीनमधला दोन्हीही जो प्लम केक आहे तो छान असा बेक झालेला आहे. मुलांना खाण्याकरता असा तुम्ही घरी ड्रायफ्रूट्स टाकून केक बनवून देऊ शकता. इथे आपण जो सहा इंचाच्या टीनमध्ये केक बेक करून घेतला होता त्याला मी थंड करून सगळा कट करून घेतलेला आहे. याच्या तीन लेयर्स मी कट केलेले आहेत आणि क्रीमसुद्धा बनवून घेतलेले आहे. सोकिंगसाठी मी थोडंसं चॉकलेट गनाश घेतलेला आहे. याने केकची जी टेस्ट आहे ती खूप छान लागते. आम्ही जिथं राहतो तिथं रेल्वे स्टेशन थोडंसं जवळच असल्यामुळे ट्रेनचा आवाज इतका येतो, दिवसभर ट्रेन चालतच राहतात. इथे बघू शकता अर्धा किलोचा मी बेस घेतलेला आहे आणि त्याच्यावरती आपण आता जो केक आहे तो आपण रेडी करून घ्यायचा आहे. इथे बघू शकता पहिली लेअर मी घेतलेली आहे आणि त्याला छान असं सोक करून घेतलेलं आहे आणि याच्यावरती आपण थोडीशी क्रीम लावून घ्यायची आहे आणि त्यालासुद्धा सगळीकडे पॅलेट नाईफने स्प्रेड करून छान असं घ्यायचं आहे. आणि हा जो केक आहे तो पूर्ण ड्रायफ्रूट्स आतमध्ये टाकलेला आहे. याची टेस्टसुद्धा खूप छान लागते आणि असा एक वेळ नक्की करून बघा. सुरुवातीपासून शेवटपर्यंत मी पूर्ण कसा बनवायचा तो या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे आणि व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. इथे बघू शकता थोडंसं जे स्ट्रॉबेरीचं क्रश असतं ते आपण याच्यामध्ये टाकणार आहे. ब्लॅक फॉरेस्टमध्ये ज्या चेरीज असतात चेरीजचं क्रश किंवा स्ट्रॉबेरीचं क्रश आपण वापरू शकतो, याने खूप छान अशी टेस्ट येते. आणि इथे मी चॉकलेट जे आहे ते छोटे छोटे काप करून घेतलेलं आहे आणि थोडंसं आपण मध्ये हे चॉकलेटसुद्धा टाकायचं आहे, याने सुद्धा केकची टेस्ट खूप छान लागते. आणि इकडे बघू शकता जे ड्रायफ्रूट्स आपण बेक केलेले आहेत या स्पंजमध्ये किती छान असे प्रत्येक ठिकाणी प्लम केकसारखे दिसून येत आहेत. आता दुसरी लेअर आपली छान अशी सोक करून झालेली आहे. याच्यावरती आपण आता क्रीम लावून सगळीकडे स्प्रेड करून घेऊया. सोबतच क्रम कोटिंगसुद्धा आपल्याला इथे करून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, चॅनेलवरती जर का नवीन असाल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला माझे जे नवनवीन व्हिडिओ आहेत ते डेली दिसतील, म्हणून याच्यासाठी सबस्क्राईब नक्की करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. इथे बघू शकता दुसरी जी लेअर आहे ती सुद्धा सेट झालेली आहे आणि आता आपण याच्यावरती आपली तिसरी लेअर आहे ती सुद्धा सेट करून घेऊयात. जेव्हा आपण वरती लेअर शेवटची ठेवून देतो ती नेहमी आपल्या तळातली जी लेअर असते तीच ठेवून द्यायची आहे. याने केकचं जे फिनिशिंग आहे आणि केक एक सरळ व्यवस्थित आयसिंग होतो, खूप छान असं याचं आयसिंग केलं जातं, म्हणून जी शेवटची लेअर आहे तीच वरती लावायची आहे. इथे बघू शकता सगळीकडे माझं क्रम कोटिंग करून झालेलं आहे आणि आता आपण या केकचं आयसिंगसुद्धा करून घेणार आहोत.
पॅलेट नाईफच्या मदतीने मी थोडी थोडी क्रीम सगळीकडे स्प्रेड करून घेतलेली आहे. बघू शकता आपली सगळीकडे क्रीम जी आहे ती स्प्रेड करून झालेली आहे. आणि आता आपण पॅलेट नाईफच्या मदतीने वरतीसुद्धा सगळीकडे क्रीम स्प्रेड करून घ्यायची आहे. आणि आता आपण स्क्रॅपर वापरून याला जे फायनल आपलं फिनिशिंग आहे ते द्यायचं आहे. बघू शकता स्क्रॅपर फिरवल्यानंतर आपल्या केकचं जे फायनल आयसिंग आहे ते किती छान असं झालेलं आहे आणि केकचं फिनिशिंगसुद्धा खूप छान आलेलं आहे. आणि याच्यानंतर आपल्याला जे बेसवरती एक्स्ट्राची क्रीम असते ती सगळी क्लीन करून घ्यायची आहे. इथे जे चॉकलेटचे काप मी करून घेतले होते ते सगळीकडे आता टाकायचे आहेत. इथे बघू शकता वरती मी सगळीकडे चॉकलेटचे जे काप आहेत ते टाकून घेतलेले आहेत. सोबतच साईडला सुद्धा जे चॉकलेटचे काप आहेत ते टाकून घ्यायचे आहेत आणि जे बेसवरती आपले पडलेले आहेत ते छान असे क्लीन करून घ्यायचे आहेत. आता याच्यावरती डेकोरेशनसाठी मी एन वन नोझल वापरलेला आहे. त्याने आपल्याला असं फ्लावर टाईप थोडंसं याच्यावरती गार्निशिंग करण्यासाठी असे क्रीमने फ्लावर्स काढून घ्यायचे आहेत आणि सोबतच जी खालची बॉर्डर आहे ती सुद्धा आपल्याला काढून घ्यायची आहे. बघू शकता दोन्ही आता बॉर्डर आणि जे डिझाईन आहे ते आपली काढून झालेले आहे. आता याच्यावरती डेकोरेशनसाठी ज्या चेरीज आहेत त्या आपण ठेवून देणार आहोत. इथे बघू शकता चेरीज लावून झालेले आहेत आणि आपला केक जो आहे तो इथे रेडी झालेला आहे. किती छान असा केकचा लुकसुद्धा आहे. एकदम bakery style black forest cake इथे बनवून रेडी झालेला आहे. मैत्रिणींनो, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. दोन्ही केक आपले बघू शकता. चला तर भेटूयात अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.